नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. हा काही पेड व्हिडीओ नाही आहे. आता हा जो स्टॉल तुम्ही पाहता साई भव्या सीडचा, हा यवतमाळच्या कृषी प्रदर्शनामधला स्टॉल आहे. आणि तुमचं जर इथं येणं होत नसेल तर मग ही माहिती तुम्हाला घरपोच कशी उपलब्ध करून देता येईल या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि यामध्ये या कंपनीने मला रुपयाही दिलेला नाही आहे, हे सगळ्यात पहिले समजून घ्या. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आता मी दरवर्षी तुमच्या ही जी व्हेरायटी आहे सुपर टार्गेट, ह्या व्हेरायटीचा मी उल्लेख करत असतो की ही व्हेरायटी तुम्ही वापरली पाहिजे शेतकऱ्यांनी आणि याचा कापूस चांगला निघतो आणि उत्पादनातही फरक दिसतो. तर नेमकं या कॅरेक्टर व्हेरायटीचे काय कॅरेक्टर आहे तुम्ही आम्हाला थोडक्यात समजावून सांगा.
हे मध्यम कालावधीचं वाहन आहे आणि लाखो शेतकऱ्यांनी अनुभवलेलं वाहन आहे. सगळ्यात मोठं बोंड याचे आहे आणि विशेष म्हणजे याच्यावर लव आहे, पानावरती लव खूप आहे, त्याच्यामुळे रोगाचं प्रमाण कमी येतं.
अच्छा, कमी येतं.
आणि तुम्ही जर बघू शकता आपल्या चित्रीकरणमध्ये सगळ्यात ठोकळ बोंड आणि लाखो शेतकरी, महिला शेतकरी ज्या आहे त्या वेचणी सोपं असल्यामुळे आलेले आहे.
हा, अच्छा, आनंदानं ते आलेले आहेत. बरोबर. आता हे कोणत्या जमिनीत चालते?
हे मध्यम ते भारी जमिनीमध्ये सुपर टार्गेट.
बरं बरं, मध्यम ते भारी जमिनीमध्ये चालते.
हा,
हिचं ड्युरेशन किती आहे?
एक मध्यम कालावधीचा एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा, साठ दिवसाचा.
एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस काम करते. ठीक आहे. त्याचे आणखी काही कॅरेक्टर काय आहे, जसे फांद्या वगैरे किंवा पात्या?
याचे विशेष आपण त्या चित्रीकरणमध्ये पाहिलं असेल तुम्ही, खालून फळफांदे
बुडापासून बुडापासून फळफांद्या पकडते.
फळफांद्या पकडते.
बरं, हाईट वगैरे किती होते याची?
हाईट बघा, एक सहा फूट, साडेपाच ते सहा फूट त्याची हाईट येतं.
बोंडाचं वजन ग्रामचं समजा कापसाचं,
ग्रॅम मध्ये जर आपण त्याचा उल्लेख करायचा गेला, एक सात ग्रॅम ते आठ ग्रॅम मध्ये येतं.
सरकीचं प्रमाण
नऊ ते नऊ फूट, आठ ते नऊ सारखे प्रत्येक आणि पाच पाकड्याचं विशेष बोंड आहे याचा,
आठ, पाच पाकळ्याचं बोंड आणि एका पाकळीमध्ये आठ ते नऊ सरकी.
ते नऊ सरकी.
अच्छा, आणि
अधिक माहितीसाठी माझा नंबर घेऊन घ्या, सत्तर वीस पन्नास ब्याऐंशी झिरो पाच. एकदा परत सांगते, सत्तर वीस पन्नास ब्याऐंशी झिरो पाच. अधिक माहिती जर सुपर टार्गेट विषयी लागली तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्याही व्यवस्थेत व्यवस्थापन असेल त्याच्यासाठी सुद्धा करा, अधिक माहिती मिळून जाईल तुम्हाला.
ठीक आहे मंडळी, म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.